अक्का तू
हे भोपळ्याचं थालीपीठ बनवायचं.
भोपळ्याचं थालीपीठ होय.
हं.
बरं, सांग आता काय काय घेतलंय ते.
काही गव्हाचं पीठ घेतले, ज्वारीचं पीठ घेतले, कणिक घेतली, कांदा चिरलाय, लसूण फोडलाय, कोथिंबीर घेतली, मिरची हिरवी घेतली, ब ओवा घेतलाय, जिरं घेतलं, भोपळा घेतलाय.
हं, हं, हं.
आता हे खिसायचा.
भोपळा का?
हं. मिरची बारीक करायची आणि भोपळा खिसायचा.
बरं, हां, चालतंय. आता भोपळा किसून घ्यायचा ना का चांगला?
हा, भोपळा खिसायचा आणि त्यात मळायचं. मग लावते ना पुन्हा तुम्हाला कसं आहे.
बरं, दाखव. हं. कसं खिसते? हां, छान खिसते. मग होय दाखवा ह्याने.
हं. मऊ होत्या चांगली. घेतलाय, आता धुवून काढायचा.
हां, काढ.
हो का, खिसून कसला झालाय बघा.
हां, कावळा घेतलाय चांगला.
आता हा, आता हे धुवून काढायचा आणि पिठात टाकायचा.
हां हां, चांगला धुवून घ्यायचा आहे का नाही?
हम्म.
हो का, असा चांगला घट्ट पिळून घ्यायचा आहे ना का?
हम्म. घेतलाय.
हम्म,
हो का. आता ही मिरची बारीक करायची आणि मग पुन्हा मळायचं.
हम्म. बरं, चालतंय. आता ह्याच्यात वाटणात काय मिरची,
मिरची, मीठ टाकायचं, ओवा टाकायचा आणि बारीक करून घ्यायचं.
हम्म. मिरची, लसूण, ओवा, जिरं छान वाटून घ्यायचं.
हं. हं. ही बारीक करून वाटून घ्यायचं. मिरची बारीक होईल की, मिरची लई जाड आहे.
बरं, टाक. मीठ टाकून घेतलं आहे का नाही?
हं.
मस्त बारीक. हं, आता मस्त मिरची वाटली ना.
मिरची घेतली वाटून आता.
हं. त्यांना प्रमाण सांग किती किती घेतलंय.
सांगते की,
नाही, ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ घेतलेलं.
धावते की आता, मगा धावले आणि धावते आता.
थोडीशी हळद.
काही दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय, ही एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलंय आणि ही मिरची बारीक करून घेतली आणि ही भोपळा खिसून घेतलाय आणि ही कांदा.
हां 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 हां. खिसून धुवून घेतला. हं. हे कांदा त्याच टाकून घ्यायचं ना?
हा,
हं. आता छान मळून घ्यायचं.
आता ही साऱ्याचा मिसका चांगला करायचा, चांगला करून मळून घ्यायचं चांगलं.
हां हां.
एकजीव करून छान मळून घ्यायचं.
हं. साऱ्याला मिळलं पाहिजे असं चोळून घ्यायचं.
हां.
मग पाणी वाटल्यावर मिसका होत नाही.
हं. सगळ्याला असं चोळून पीठ लागून घेतं ना.
चटणी मीठ हळद सगळ्याला लागतं.
सगळं लागतं. हां.
ती वल्याच्यामुळं मिसळत नाही.
हां ना.
हं. ही सगळ्याचा एकजीव झाला.
हां.
आता पाणी टाकून ओलं करायचं.
हं. थोडं थोडं पाणी टाकून आता मळून घ्यायचं.
हं.
मस्त अशी भोपळ्याची धपाटी आहे ना.
हं.
भोपळ्या घातल्यावर माझ्या मऊ पण येत असेल चांगला.
चांगला मऊपणा येतो.
हां.
मऊ होत्यात, कडक राहत नाहीत.
हा ना.
हं.
खायला पण खमंग लागतात.
खायला लागतात चांगले, खमंग लागतात.
बारक्या मुलाने नाही ना भोपळा खाल्ला तर असा टाकून द्या त्यांना थालीपीठ करून.
हं. थालीपीठ बी येतं त्याचं.
हम्म. थोडं थोडं करत चांगलं मळून घ्यायचं आहे का नाही.
हं.
गार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे ना.
बस का.
छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली, छान आता मळून घ्यायची सगळं.
हं.
अक्काबाईच्या हातची खूप छान धपाटे. हा का तुला आवडते का धपाटे?
सगळ्यालाच आवडत्यात, खात्यात सगळीच आवडीनं.
हम्म. पारंपरिक पद्धतीने आहे ना.
धपाटं नाही, धपाटं आवर्जून खात्यात लोक.
हां हां.
धपाटं आवर्जून करून खावा. चपात्याला न्याला रोज काय खाता कवा बाबा, आठवड्यातनं दोनदा धपाटी करून खात जावा.
हम्म. चव येते का छान?
म्हणजे चव येते, पुन्हा भाकर कालवून खाऊ वाटतं दुसरं.
हम्म.
त्या रोज चपात्याने खाऊ वाटत नाही.
हा ना. पारंपरिक पद्धती धपाटा असा आहे का ना.
हं.
आमच्या आका सारखी करते. एकदाच पिठ आणते दळून लय मोठं. त्यात काय काय टाकायचं आका धपाट्याच्या पिठात?
धपाट्याच्या पिठात दळून मी मिसका हरभरे डाळ, गहू, ज्वारी,
दळून आणताना मिक्स. हां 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 हां.
थोडंसं धणं टाकायचं त्या दोन चार दाणं
ते मिक्स करतो हां हां हां
दळून आणताना. कवा कोथमीर असती नसती म्हणून टाकावं लागतात वासाला.
हां हां हां. हरभरा डाळ, धनं,
हं. गव्हाचं पीठ, गहू ज्वारी,
गहू थोडं. हां मग हां
मग ती मिसळून दळून आणायचं.
हां ना.
हां.
मग छान लागत ना ते, आहे का नाही पीठ?
चांगलं लागतं, चविष्ट लागतं खायला, गोड लागतं.
हां हां.
पुन्हा माणसाला वाटतं
दिवाळीत पहिले पाहिले पाहिलेची करतात आहे का नाही?
दिवाळीत लई करायची पहिले,
पाहुणं आले की पहिले करायचं आहे
आता कुठं करीतात लोक, त्यांना येतच नाही आताच्या बाया.
धपाट. हां नाही नाही, मग त्यापेक्षा दळून आणण्यापेक्षा आपलं सोपं आहे का नाही?
करंज्या लाडू एक एक वाढायची, तिला दोन धपाटे खाल्ले की माणूस ढेकूर देऊन बाहेर निघाल.
हम्म. नाही, दळण आणूस तर आपले घरच्या घरी बी चांगले आहे की ग गहू ज्वारी बेसन पीठ टाकून आहे का नाही?
हो
सोप्या पद्धतीने झटपट आपलं खाऊ वाटलं करायचं.
करायचं, त्याला काहीच हुडकायचं नाही मग.
हा, कवा गिरणी जायचं आणि कवा आणायचं.
पिसून दळून बघा या का बघा या का
हा बघा कसला मोळा आहे आकाने गोळा छानपैकी आहे का नाही आका?
या का बघा
मस्त बघा कसला पिवळा झरत झालाय गोळा.
दिसतंय का कुठं भोपळा कांदा सारं सारा मिचका
सारं झाकून गेलं. पोरांना तर कळायचं बी नाही त्यात काय घातलंय.
नाही कळायचं.
चालतंय, आता मस्त धपाटे थापून घेऊ. मळून झालं आहे ना का?
हे काय एक कसलं मळलं हे, कसं भिजलंय बघा, बघा चमकतंय नुसतं गोळा.
हा राहू दे ना. हा छान मुरत घातलं आता. हा आता काय करते?
आता गॅस पेटी होती.
हां पेट. हां आता छान गॅस पेटवला. लोखंडाचा तवा करायचं ना का?
हा कशा बी जमतं त्याला काय.
चालतंय. छान आका तुम्हाला धपाटं करून दाखवते भोपळ्याचं.
का पीठ उगाडलं झाकण तुला बघ.
आता असं चांगलं कॉटनचं फडकं घ्यायचं आहे ना का?
हम्म हे काय असं म्हणजे निहार येतात.
धपाटी ना?
हा ती नुसती हातावर जाड होत्यात, बाया थापून करतात की हातावर, आणि ह्याच्यावर निहार येतात.
हा ना. हम्म. हम्म. चांगलं असं मळू मळू घ्यायचं. पाणी लागते का?
पाणी नाही लागत, दिलं जातं भिजून कांद्याने.
हम्म. हा पारंपरिक पदार्थ आहे काही आहे का नाही धपाट्यामध्ये?
पहिल्या पिढ्यान पिढी चाललेले
हा पिढीन पिढी चाललेलं धपाटं, आळूच्या वड्या,
थापेवड्या.
थापीव वड्या. हो का असं घ्यायचं, असं थापायचं बघा.
थोडं पाण्यात हात लावायचा है ना, आणि तीन बोटाने थापून घे छान असं हो का.
हम्म.
तुम्हाला पातळ वाटलं तर पातळ बी करू शकता जास्त आहे का नाही.
लई पातळ होते.
हा ना,
हां,
बघा छान आका आकाने थापून पातळ घेतले धपाट आहे का. का ग
लई झालं ते.
ले झालं का पीठ? बघा बु बुजवायची बी आड्या कशी जास्त झालं ना तर मधनं काढू बी शकताय,
हम्म. जाड होऊन द्यायचं नाही.
पण मोडायचं नाही अजिबात.
हम्म. जाड नाही होऊन द्यायचं.
जाड धपाट नाही चांगला आहे ना का.
हम्म.
हम्म आता तेल सोडायचं, असं घ्यायचं आणि असं टाकायचं
तेल सोडायचं, असं टाकायचं.
छान असं खमंग धपाट.
हम्म.
वास तर भारी आला का. आता तेल लावायचं असं थोडं पाणी, तोपर्यंत दुसरं करून घ्यायचं आता इथं.
एवढं करते.
हा करतो असं करा म्हणा, सांग त्यांना.
काय असं गोळा करायचा आणि असा थपायचा.
असं थापून घ्यायचं, चवदार लागतात आहे का नाही.
हम्म.
मस्त दही उन्हाळ्याचे करून खा, छान लागतात. बघू शकता किती मस्त कलर आलाय, सुरेख छान मस्त असे धपाटे बनवून खा, गरम गरम छान लागतात आहे का नाही.
कलर आला. हा,
दह्याबरोबर छान लागतात.
दह्या बरोबर लागतात.
बाकी छान झाले, पिवळं जरच झालंय, वाटत पण नाही ते भोपळी धपाटे म्हणून आका.
हम्म.
मस्त झालं धपाटा, बघू शकता इथं चरचरीत झणझणीत असं मस्त असं भोपळ्या धपाटं. बघा हे कसं टाकून घेते बघा. पचलं का का धपाटं?
हा, कसलं की
बघ मस्त झाले सुरेख धपाटे छानपैकी. बघा आता मस्त खरपूस झालेत धपाटे. हा का एकच नंबर धपाटे गेले बघतो
धपाटी चांगली झाली आता, खाऊन तर बघा की.
मस्त. आता आम्ही खाल्ल्यावर सांगतो आहे का ना.
हा,
आता बघताच वाटतं हे सगळं परफेक्टच आहे त्याला. छानपैकी असं छानपैकी बघा आकाने छान धपाटे केलेत.
बघा धपाटी कसली झाली ती.
हां, बघा आता असे बनवून खा म्हणा.
अशीच करा, खा, सांगा कसे लागतात ती चवीला.
हम्म.
असं खात जा करून आठवड्यातनं एकदा दोनदा, मग चव येते.
मग हा, रविवारचं कराय सुट्टी असल्या टाईम भेटला आहे का नाही?
हा.
नाश्त्याला पण चांगलेत खूप छान.
नाश्त्याला बी चांगली असतात.
चालतंय मग आता खाऊन घेतो आम्ही म्हणाव. चालतंय, बाय बाय.
Bye bye.